तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण. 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 जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण.
जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण. जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण.
राजा राम कृष्ण.
पंढरपूर रुक्माई मंदिर पंढरपूरमध्ये तुमचा भजनाचा प्रोग्राम झाला, तर त्या निमित्ताने तुम्हाला कसं वाटतंय, दोन शब्द सांगा.
खूप छान खूप छान वाटतंय, कारण हा योग आम्हाला असं वाटतं स्वप्नातच होता आम्ही, म्हणजे अपेक्षित नव्हतं. एक संकल्पना अशी त्यांनी ठेवली होती शरद पाटलाने आपला, की आपलं भजन एक दिवशी पंढरपूरच्या मंदिरात होईल. त्यावेळी मला ही गोष्ट म्हणजे असं वरच्या वाऱ्यावरची वरातसारखी वाटली, परंतु हे प्रत्यक्षात आज घडलं आणि इथे विठ्ठला दर्शन, इथे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये आपली भजन सेवा झाली. याच्यापेक्षा आणखी भाग्य किती काय, म्हणजे आज संसार सुफल झाला की या उक्तीप्रमाणे आज आमचं जीवन धन्य झाल्यासारखं वाटतं.
रामकृष्ण.
Thank you.
मला ये.
Guys, आता मंदिरात भजन झालेलं आहे. आता आम्ही रूमवर जाऊ, आता मार्केट. तर चला, आता आपण पण जाऊया मार्केट. चला, मागच फिरलो.
किरण कुठे गेलं? त्यांना बरं बघा, तुम्ही जेवून याल का बरं?
गरम मसाला.
अरे सुरी नाही आम्हाला भेटली.
सूर्य आहे.
आहे ना, आम्ही फुकट फिरतो. भात ठेवला का?
सिलेंडर असा घेऊन आलो.
पटापट बनवू दे रे. बेस इथं.
गाईस, आता इथं जेवण बनवत आहेत, तर तुम्ही इथं बघू शकता.
हे ग्लास तेवढा घेशील ना तेवढाच पाणी, डबल पाणी घे. तांदूळ.
ये बस ना. ये रे पूर्ण नाही. वरती नाही.
अरे सर, वरच्या रूम मध्ये का सफरचंद वगैरे नाही?
काही नाही.
खुल्लाच आहे तो रूम वरती, खुल्लाच आहे हॉल. कोणी ठेवले तो? काहीच चावी आहे दोन्ही. अरे तो बंद करून न्यायचा नाही एक चावी.
मला काय माहिती, तुम्ही का बोलता?
धना पावडर.
अडून नाही का?
हा.
अडून.
कशी टेकडी?
बस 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 बस.
5 रुपयाची दहा उचलू.
हळद जास्त कलर आहे.
काही नाही रे. काहीच नाही त्या ना.
टाक भाजी आता.
दाल.
पहिला डाळ टाक, मग ते द्यावं मग एका. नको नको जाऊ.
कसं जेवण वाटलं?
जेवण कसं वाटतंय?
मस्त, एकदम सुंदर बनवलं.
छान गरम गरम आहे ना, खायला लय मजा येते.
मस्त एकदम.
आलूवड्या पाहिजे कोणाला?
अरे भात पाहिजे.
मी भातावर आपण गरम थंड गरम थंड आहे. भातावर लागले.
थांब जरा आम्हाला.
ए,
प्रेम भाई.
तर गाईस, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आता सगळेजण साफसफाई करत आहेत.
मस्त होतंय, सोमनाथ करते ते. ती दिवस आहे मला. ए, ए,
मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे, मग पाऊल टाकावे. रामकृष्ण हरी.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु श्री
संत तुकाराम महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की जय.
गणपती बाप्पा
चला तर कुठे जाण्या अगोदर पहिला गणपती बाप्पा मंगल मूर्ती येलकोट येलकोट सदानंदाचा आई तुळजा भवानी माते की आई
मोरया. मोरया. जय मल्हार. जय. दो दो एकविरा माते की.
माते की जय.
आम्ही विठ्ठल रुक्माई साहित्यिक भजन मंडळ, बोनकोडे गाव, नवी मुंबई, पंढरपूर येथे, श्री क्षेत्र पंढरपूर येथे दर्शनासाठी आलो होतो आणि मंदिरामध्ये भजन करण्यासाठी आलो होतो. आमचं भजन आणि दर्शन व्यवस्थितरित्या पार पडलं. आता आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो आहे. या सगळ्यांना.
जातो माघारी.
जातो माघारी पंढरीनाथा,
तुझे दर्शन
झाले आता,
तुझे
दर्शन झाले आता, तुझे दर्शन झाले आता, जातो माघारी पंढरीनाथा. असताना जातो माघारी पंढरीनाथा या भावार्थाचा अभंग बोलत होतो. या अभंगाचा भावार्थ असा आहे की या दर्शनासाठी आतुरतेने आलो होतो पांडुरंगाच्या, त्या दर्शनाची तृप्ती म्हणजे आपली पूर्ण झाली. मनाला जी तृप्ती होती, म्हणजे भूक होती, ती तृप्ती पूर्ण झाली. आणि हे दर्शन घेऊन आता आपण परतीच्या प्रवासाला लागलो आहे. आणि प्रत्येक माणसाच्या, संसारी माणसाच्या, म्हणजे प्रत्येक ज्या जीवजंतू आहे ज्या भूतलावर, त्या प्रत्येक माणसाला कुठेतरी एकदा तरी पांडुरंगाचं दर्शन घ्यावं असं वाटत असतं. आणि ती इच्छा आज आमची पूर्ण झालेली आहे. आणि ते पण आमच्या भजन मंडळासह आणि तिथे प्रत्यक्ष भजन करण्याचा आम्हाला एक लाभ झाला, योग आला. म्हणून आता आम्ही त्या पांडुरंगाचे धन्यवाद मानतो की जातो माघारी पंढरीनाथा, तुझे दर्शन झाले आता. रामकृष्ण.
या पांडुरंगाच्या सभा मंडपामध्ये भजनाचा हा माझ्या आयुष्यामधला 65 वर्षाचा हा पहिलाच प्रसंग. एवढा मी भारावून गेलो का या सभा मंडपामध्ये मी मला भाग्यवान समजतो. या सर्व आमच्या विठ्ठल रुक्माई वारकरी मंडळाच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद करतो.
आज आम्ही 2 दिवस, 10 तारीख आणि 11 तारीख, आम्ही विठ्ठल रुक्माई प्रासादिक भजन मंडळ बोनकोडे गाव, नवी मुंबई येथून श्री क्षेत्र पंढरपूर येथे दर्शन आणि मंदिरामध्ये भजन करण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. आज आता आम्ही परतीच्या प्रवासावर आहोत. पण आम्हाला या ट्रिपसाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली ते म्हणजे गावचे नगरसेवक श्री लीलाधर नाईक, नगरसेवक श्री विलास नाईक साहेब, तसेच आपले समाजसेवक भालचंद्र मडवी, समाजसेवक विनायक नाईक आणि श्री संतोष नाईक असे मंडळीने आम्हाला या ट्रिपसाठी थोडीसं सहकार्य केलं, त्यांच्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक आभार. आणि आज आम्ही सर्वजण येथे येऊन आनंदित होऊन जात आहोत, कारण की आयुष्यामध्ये कुणालाही असा प्रसंग येत नाही की श्री क्षेत्र पंढरपूर येथे भजन गाणं खाऊ गोष्ट नाही आहे. ती आज आम्हाला ही सेवा भेटली, त्याबद्दल त्या सर्व सर्व पंढरपूर समितीचे आम्ही आभारी आहोत. असेच आम्हाला वेळोवेळी सहकार्य करावं हे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
भजनाचे वादक श्री मनीष मोरेश्वर म्हात्रे हे दोन शब्द सांगणार आहे.
रामकृष्ण हरी. सकळ मंगलनिधी श्री विठ्ठलाचे नामादी. खरोखरच आज आम्ही धन्य झालो की या पंढरपूर क्षेत्रामध्ये श्री विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आज सभा मंडपामध्ये आज आम्हाला भजन सेवा करण्यास मिळाले. त्याबद्दल आम्ही श्री विठ्ठल रखुमाई भजन मंडळ खैरणे बोनकोडे त्यांचा शतशः आभार आहोत आणि वारंवार आम्हाला असंच सेवा घडावी आमच्या हातून ही ईश्वरचरणी, पांडुरंगाचरणी प्रार्थना.
पाटील, माझ्या विठू माऊलीच्या पंढरपुरात येऊन आम्हाला भजन करण्याची संधी दिली, त्यावर आमचे मंडळ खूप खूप आभारी आहे. तर आम्ही खूप धन्य धन्य झालो.
भजन मंडळ सहाय्यक.
रामकृष्ण हरी. मी संजय पुत्र मुगीर. आमच्या भजन मंडळीला एक वर्ष होऊन एक वर्ष झालेलं आहे. त्या याच्याने आम्ही पंढरपुरात महाविठोबाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. रामकृष्ण हरी.
गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहे तिथे हॉटेलवर. आता नाश्ता करून आणि आम्ही पुढचा प्रवास स्टार्ट करू. तर चला, आता आपण पण जाऊया आता चला.
त्याला कोण बोललं नाही?
वाट उपासाचा, वाट बिन उपासाचा. उपवासाचे नियम जाम आहेत.
आता पंढरपूरला सभा मंडपात भजन आपल्याला सेवा करायला भेटली, तर तुम्हाला कसं वाटतं?
बरं वाटतं. आता मला तुम्ही सांगा की सभा मंडपामध्ये पंढरपूरमध्ये मंदिरामध्ये जर भजन करण्यासाठी योग आला असेल आणि तो भेटला असेल तर कोणालाही ते आनंदच आहे. आता तुम्हाला एवढ्या तुम्ही मुलाखती घेतल्या, कोणी सांगितले की ना सांगितले मला माहिती नाही, पण मी तुम्हाला एक विशेष सांगतो की गुढीपाडवा 2024 या रोजी आम्ही बोनकोडे गाव विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये पहिला भजन केला. आमचे बुवा शैलेश पाटील आणि वादक मनीष म्हात्रे, शरद पाटील असे आम्ही मिळून पहिल्यांदा गुढीपाडव्याला भजन केला. आता 2024ला, आता 2025 गुढीपाडव्याला एक वर्ष पूर्ण होतं आहे. आता हा दुसरा वर्ष चालू आहे. दुसऱ्या वर्षामध्ये आम्हाला सेवा करण्यासाठी पंढरपूरला योग भेटला आहे दुसऱ्या वर्षात. आम्हाला खूप आनंद वाटतो. लोकांचे 10 वर्षे झाले, कोणाचे 15 वर्ष. मी कोणाची काय टीका करत नाही, कोणी रागी मानून नाही, मी सांगतोय. सांगायचं तात्पर्य आहे की योग आला आम्हाला.
योग आला.
आता लोकांचे किती किती जुने आहेत, किती किती पुराणे आहेत, त्यांना बोलवला नाही किंवा त्यांना आमंत्रित केला नाही किंवा त्यांनी लेटर दिला असता तर त्यांना पण बोलवतील असं आम्हाला आमंत्रित करण्यात आला आहे.
आम्हाला आमंत्रित करण्यात आलं.
तर 2 वर्षामध्ये आमचा भजन मंडळ चांगला हे करत आहे, म्हणजे पुढे पुढे जात आहे आणि आम्हाला भजन करण्यासाठी आमंत्रित केल्याबद्दल पंढरपूर समिती, विठ्ठल रखुमाई मंदिर यांचे आम्ही आभार मानत आहोत.
तर आम्ही यांचे आभार मानतो.
रामकृष्ण.
काय आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही बसमध्ये बसून पुढचा प्रवास चालू करू. चला आता जाऊया.
बोल प्रेम, असं नाही करायचं. बघू, दाखवलंय नाही मी.
तर आता आम्ही अचानक आलेले आहोत जेजुरी गडावर. आता आपण वरती जाऊया दर्शन घ्यायला. तर चला आता आपण जाऊया. आता ठीक, चला.
जय मल्हार. चला रे बाजीराव सिंगम.
गाईज, आता आम्ही वरती चढत आहोत, पोचलेलोच आहोत. गाईज, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही खालती उतरत आहोत. तर चला आता आपण खालती उतरूया. नंतर आता घरीचा प्रवास चालू करू. तर चला आता आपण पण जाऊया.
जुने जेजुरीला जायला ते कुत्र्याने म्हणा न्याला आम्हाला तो की मी तवा
आता इथून मधून ना रोपवे गेला तर मस्त होईल बा.
आणि त्याचे नंतर कुत्रा कुठं गेला?
गाईज, आता आम्ही आलेलो आहोत मोरगावातल्या मयुरेश्वरचं गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला. तर चला आता आपण दर्शन घेऊया. तर चला.
जेजुरीत दर्शन करून इथं मोरगावमध्ये आलो. जेजुरीत दर्शन करून मोरगावमध्ये आलो.
काय कोशिंबीर म्हणते जे मग.
आणि जेजुरी करून अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका.
मोरगावचा मोरेश्वर.
मोरगावचा मोरेश्वर.
मंगलमूर्ती.
आम्ही आता मोरगावच्या मोरेश्वराच्या दर्शनासाठी आलो. चला.
नको आता वाशीचा ब्रिज ना आपला यो दवा काय तो दवाखाना काय.
या या.
चला.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा. घेतला घेतला नाव व्हायला पाहिजे. माझा पण थोडा.
आपल्या एक्स्ट्रा पुऱ्या तीन झाल्या आता.
हे सगळं लक्षात ठेवा.
तीन पुऱ्या.
घे घे खा.